का आहे काय पोडियमवर आहे काय? आ
सर सर अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे आणि आज तुम्ही त्या ठिकाणी नतमस्तक झालेला बघायला मिळालं.
असं आहे की एकोणीसशे पंच्याण्णव साली मी पहिल्यांदा विधानसभेमध्ये निवडून आलो. त्या दिवसापासून आज तागायत, मग ते अधिवेशन मुंबईमध्ये असू द्या नाहीतर नागपूरला असू द्या, अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी मी पायरीवर मस्तक ठेवून त्या ठिकाणी मी सभागृहामध्ये जातो आणि अधिवेशन संपून मी ज्यावेळेला घरी निघतो त्यावेळेला पुन्हा एकदा त्याच पायरीवर मी नतमस्तक होतो आणि मी घरी जातो. याच्या पाठीमागे माझी एक श्रद्धा आहे, माझी एक भावना आहे. कैलासवासी गोपीनाथराव मुंडेंनी एकदा सभागृहामध्ये विधान केलं होतं की या लोकशाहीच्या महाराष्ट्राच्या सर्वोच्च मंदिरामध्ये सहजासहजी कोणाला येता येत नाही. अनेक जण कितीतरी करोडपती असतील, लखपती असतील, पैसेवाले असतील, टाटा बिर्ला असतील, खूप मोठे लोक असतील, व्यावसायिक असतील, व्यापारी असतील, उद्योगपती असतील, पण त्यांना या लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिरामध्ये येण्याचं भाग्य लाभत नाही. हे भाग्य आम्हाला कसं लाभलं, याच्यामध्ये आमचं कर्तृत्व किती, यापेक्षा आमची कुठेतरी पूर्वपुण्याई आहे, म्हणून या ठिकाणी आम्ही येतो. न पेक्षा या ठिकाणी सहजासहजी येणं सोपं नाही आणि म्हणून त्या ठिकाणी नतमस्तक होणं, लीन होणं आणि या सर्वोच्च न्याय मंदिराला नमस्कार करून निघून जाणं ही एक माझी श्रद्धा आहे, माझी भावना आहे आणि त्याचबरोबर लोकशाहीप्रती माझा विश्वास आहे.
एकीकडे तुम्ही लोक मंदिराला नतमस्तक होतात, मात्र याच लोक मंदिरामध्ये सरकारचे दोन आम- एक आमदार एक मंत्री धक्काबुक्की करतात, त्यांच्यात वाद होतो, विकास कामांना धरून हा वाद आला असं ते म्हणतात.
म्हणजे विधिमंडळ आतापर्यंत शाब्दिक आखाडा म्हणून ओळखला जायचा, आता तो कुस्तींचा आखाडा म्हणून ओळखला जातोय का, असा प्रश्न आता या ठिकाणी उपस्थित होतोय.
खरं सांगू का तुम्हाला, आजच मी महाराष्ट्र विधानसभा विधेयक नऊ याच्यावर मी सभागृहामध्ये भाष्य केलंय, हे आपण एकदा पडताळून बघा. मी असं सांगितलंय की हे विधिमंडळ म्हणजे कायदेमंडळ आहे. अध्यक्ष महोदयांना माझी नम्र विनंती आहे की ज्या वेळेला तुम्ही समारोपाचं भाषण कराल त्यावेळेला विधिमंडळाचं झालेलं कामकाज एकूण किती दिवस, एकूण किती तास, कोणकोणतं कामकाज कोणकोणत्या विषयावर झालं हे तुम्ही जेव्हा माहिती सांगाल त्यावेळेला हे कायदेमंडळ आहे, कायद्यावर चर्चा करण्यामध्ये आम्ही किती वेळ दिला याचा सुद्धा एकदा कुठेतरी लेखाजोखा मांडला गेला पाहिजे, हे मी आग्रहानं सांगितलं. आज एक सरकारमधले मंत्री आणि सरकारमधलेच आमदार ज्यांनी लॉबीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये धक्काबुक्की केली, एकमेकाच्या अंगावर धावत गेले. काही लोकांनी त्यांना जर आवरलं नसतं तर पुढचा काय अनर्थ घडला असता हे सांगता येत नाही, अशा प्रकारची चर्चा आहे. परंतु हे महाराष्ट्रामध्ये कधीपासून घडायला लागलंय? सत्ताधारी पक्षाचे आमदार पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतायत. सत्ताधारी पक्षाचे आमदार सत्ताधारी पक्षाचे आमदार अधिकाऱ्यांना बोलवून कॅमेरा समोर मारतायत. सत्ताधारी पक्षाचे आमदार कॅमेरा समोर पोलीस स्टेशनच्या कानपडात मारतायत, कानशिलात लगावतायत. सत्ताधारी पक्षाचे आमदार अधिकाऱ्यांच्यावर चिखल ओततायत. सत्ताधारी पक्षाचे आमदार खुलेआमपणे सांगतायत, कोणाच्याही हातपाय तोडा, कोणाचेही तंगड्या तोडा, आम्ही तुम्हाला टेबल जामीन करून देऊ. सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी, माजी लोकप्रतिनिधी सांगतायत की Bhaskar Jadhav पुढच्या वेळेला जिथे कुठे सभा घेईल तिथे आम्ही सभा घेऊ, पण पुढची सभा घ्यायला तो जिवंत तर राहायला पाहिजे, तो शिल्लक तर राहायला पाहिजे. हे सत्ताधारी पक्षाच्या व्यासपीठावरून सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी बोलतायत. आणि म्हणून आज बाहेर होणाऱ्या हाणामाऱ्या विधिमंडळामध्ये येऊन पोहोचलेल्या आहेत. भविष्यामध्ये या विधिमंडळाचा आणि या मंत्रालयाचा या सत्ताधारी पक्षांनी या ठिकाणी कुस्तीचा आखाडा नव्हे तर एकमेकाला संपवण्याचा आखाडा तयार करणार नाहीत, याची तरी आता सरकारने किमान काळजी घ्यावी अशी मी सरकारला विनंती करतो.
मात्र याची बातमी केल्यानंतर आता विधान परिषदेत फडणवीस बोलताना असे बोलत आहेत की विधानसभेच्या रिपोर्टिंगसाठी माध्यमांना आचारसंहिता असली पाहिजे, सभागृहाचं पावित्र्य आहे, अतिरंजित बातमीदारी करू नये.
कुठेतरी पत्रकारांवर
सध्या
पत्रकारांना कुठेतरी अडवलं जात आहे का?
आता पत्रकारांना अडवलं जात आहे, पत्रकारांना सत्य बातमी दाखवल्यापासून दाखवण्यापासून रोखलं जात आहे. एखाद्या पत्रकारांनी सत्ताधारी पक्षाची एखादी बातमी दाखवली तर त्याचा आता चॅनलच बंद केला जातोय. एखाद्या पत्रकाराच्या एखाद्या एडिटरनी किंवा मुख्य प्रवक्त्यांनी जर सत्ताधारी पक्षाच्या विरोधात मुलाखत घेतली तर त्या चॅनल मालकाकडून त्याच्या नोकरीवरून त्याला काढून टाकलं जातंय. आता पत्रकारांनीच या संदर्भामध्ये जागृती केली पाहिजे, आवाज उठवला पाहिजे. तुमचे मंत्री आणि तुमचे आमदार जर मारामार करत असतील तर पत्रकारांनी ती बातमी दाखवली तर ती अतिरंजित कशी? त्याच्यावर कायदा आणला पाहिजे. सध्या सत्ताधारी पक्षाच्या आणि विशेष करून भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांबद्दल बोलणं हे खूप अवघड आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आता हे सगळं करायचं तुम्ही आणि बंधनं घालायची दुसऱ्यांच्यावर, हा विचार आता मोडीत काढण्याचं काम तुम्ही पत्रकारांनी करावं असं मी तुम्हाला आवाहन करतो.
दादा साहब, हिंदी में किस तरह के दो विधायकों को आप यालाच यालाच धरून एक प्रश्न असा आहे की आपण ज्या प्रकारे एक दोन आमदार शिवसेनेचे एकमेकांना भेटतात, मात्र त्यांच्याच पक्षातील काही आमदार म्हणतात की असं घडलं नाही आणि त्यांच्याच पक्षातील दुसरे आमदार म्हणतात असं घडलं.
बोला की शेवटचा शेवटचा.
मी सांगितलं ना, एक जण होय म्हणणार, एक जण नाही म्हणणार, म्हणून काय सत्य कुठं लपून राहतं का? त्याची चर्चा स्पष्ट झालेली आहे. कालच्या सभागृहात सुद्धा हा मुद्दा उठवला गेला, त्या संदर्भात सरकारनं काही भाष्य केलेलं नाही. त्यामुळं सत्य काय आहे हे तुम्ही होय म्हणा, मारामारी किंवा हाणा एकमेकाच्या अंगावर धावून गेले अगर नाही गेले म्हणा, सत्य सत्य आहे. ते कितीही दडपण्याचा प्रयत्न केला तरी त्याची चर्चाही होणारच.
शंभूराजे देसाई म्हणतायत की तिथे कोणतीही इतर असा प्रकार घडलेला नाहीये, माध्यमांनी तो चालवला, मात्र आमचे कॅमेरे तिथे नव्हते. तुम्ही विधान भवनात किंवा मुख्यमंत्र्यांकडे मागणी करणार आहात का त्या सीसीटीव्ही फुटेज इतर मिळावं याकरता विरोधक म्हणून?
सत्ताधारी पक्षाकडे काहीही मागणी करून उपयोग होणार नाही, काहीही उपयोग होणार नाही. manojjarange पाटलांच्या विरोधात एसआयटी नेमली गेलेली आहे. ती एसआयटी नेमत असताना राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी केलेलं भाषण हे मी काल काळजीपूर्वक ऐकलं. ज्या वेळेला एसआयटी नेमण्याची घोषणा झाली त्यावेळेला सभागृहामध्ये मी नव्हतो आणि म्हणून गृहमंत्री या नात्यानं आणि देवेंद्र फडणवीसांनी काय वक्तव्य केलं की कोणाच्याही आई बहिणीबद्दल बोलले तर मी त्याच्या मागे उभा राहीन. मला काल तेच जाऊन देवेंद्र फडणवीसांना विचारायचं होतं, पण त्यांची माझी भेट झाली नाही. असं म्हणत असताना सोळा फेब्रुवारीची तुमच्या पक्षाच्या सरचिटणीसाचं भाषण गृहमंत्री म्हणून तुमच्यापर्यंत आलंय का की नाही आलंय? आणि नसेल आलं तर तुम्ही ते मागवून घेणार आहात का? आणि एकदा बघून किंवा ऐकून पुन्हा ऐकण्याची हिंमत दाखवणार आहात का? तुम्ही काहीही ऍक्शन तर घेणार नाहीच, परंतु शब्दाचे बुडबुडे उडवायचे, खूप मोठ्या चलाकीनं बोलायचं की मी कोणाच्याही पाठीमागे उभा राहीन. थोडीशी आता सुधारणा करण्याची गरज आहे की माझ्या पक्षाच्या लोकांनी काही चुका केल्या तर त्यांना क्लीन चिट द्यायला मी पाठीशी उभा राहीन आणि विरोधी पक्षाच्या बाबतीत काही जरी केलं तरी मी त्यांना वाचवायला पाठीशी उभं राहीन. कारण त्यांच्याच पक्षाचा आमदार स्पष्टपणे सांगतोय, काहीही करा, आपला बॉस सागरवर बसलेला आहे, तुम्ही काही केलं तरी काही तुमचं वाकडं होणार नाही. पोलिसांच्या पत्नीबद्दल बोलून सुद्धा राज्याचे गृहमंत्री कुठं काय बोलल्याचं मला ऐकिवात आलेलं नाही. त्यामुळं त्यांच्याकडे मागणी करून काही उपयोग होणार नाही.
आजचा जो वाद झाला या वादातनं शिंदे गटातली धुसफूस ही खरं तर समोर आलेली आहे. कसं पाहता, याआधी ज्यावेळी उद्धव ठाकरेंकडे या संपूर्ण शिवसेनेची कमांड होती त्यावेळी असे प्रकार होत नव्हते.
शिंदे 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 गटातली अंतर्गत आमदारांची धुसफूस हो, देवेंद्र फडणवीसांच्या आमदारांची हो हो, अजितदादा पवारांच्या हो हो, याच्याशी मला काही देणं घेणं नाही.
घडला प्रकार हा विधिमंडळाच्या प्रिमायसेसमध्ये झाला, घडला प्रकार हा विधानसभेच्या भवनाच्या लॉबीमध्ये घडला, हे अत्यंत चिंताजनक आहे. म्हणून मी याच्यामध्ये बोलण्याचा प्रयत्न केला. अन्यथा त्यांच्या पक्षामध्ये आपसामध्ये धुसफूस हो, नाही तर आणखीन पुढे काय घडो, आम्हाला सुख ना दुःख.
जाधव साहेब जाधव साहेब दहावीचे पेपर सुरू झालेले आहेत.
शरद पवार
पहिलाच पेपर होता आज आणि आज पुन्हा एकदा कॉपीचा
अरे हो गया यार, मराठी.
हे थांब,
प्रकार आहे तो उघडकीस आलेला आहे जळगाव मधला. कसं बघता याकडे?
असं आहे की कॉपीचा प्रकार उघडकीस येईल, त्याच्या आणला त्याच्यावर केस होईल काय फक्त बघा.
तू दाखवतो काय? दाखवतो.
तलाट्याचे पेपर फुटले म्हणून त्या रोहित पवारांच्यावर तक्रार दाखल करण्याचं मंत्र्यांचं उत्तर मी ऐकलं. बारावीच्या परीक्षेचे पेपर फुटले, तलाठीच्या परीक्षेचे पेपर फुटले, कृषीचा तुमच्या ह्याचे पेपर फुटले. पेपर रोज फुटतायत फुटतायत याचा अर्थ असं मला वाटतं की हे कोणाला तरी दिले जात आहेत ठराविक लोकांना, आणि म्हणून या संदर्भामध्ये तरुणांनी विचार करावा अशी माझी विनंती आहे. Last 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 Kumar Kumar last.
Bhaskar साहब, महाराष्ट्र की
असं आहे की शिमगा साधारणपणे म्हैसूर नंतर आमच्या कोकणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. शिमगा याचा अर्थ दुष्ट प्रवृत्ती, वाईट विचार, कलुषित विचार हे होमामध्ये अर्पण करायचे आणि एक चांगले विचार घेऊन समाजामध्ये वावरायचं, अशा प्रकारे होमाचा खऱ्या अर्थानं अर्थ आहे. जे वाईट आहे ते अग्नीला भक्षण करायचं आणि जे चांगलं आहे ते घेऊन पुढे जायचं. मला असं वाटतं की कोकणी माणसाला निश्चितपणे वाईट काय आणि चांगलं काय हे शंभर टक्के कळतं. त्यामुळं येत्या शिमगोत्सवामध्ये, होळीच्या सणामध्ये, होमामध्ये जे जे म्हणून वाईट आहे ते स्वाहा होईल आणि जे जे म्हणून चांगलं आहे ते समाजासमोर येईल, एवढंच मला माहिती आहे.
भास्कर साहब, महाराष्ट्र की राजनीति में पहली बार ऐसा देखा गया है कि बारामती क्षेत्र में एक सरकारी कार्यक्रम होने जा रहा है. वहां पर पहले तो स्थानीय जो दोनों सांसद है, सुप्रिया सुले, शरद पवार का नाम इन्विटेशन कार्ड में नहीं था, लेकिन शरद पवार की तरफ से जब एक पत्र लिखा गया महाराष्ट्र के सीएम और दोनों डिप्टी सीएम को, चाय पार्टी से लेकर उनका जो स्थानीय निवास स्थान है गोविंद बाग में, खाने पे दावत दी गई. उसके बाद कार्ड पे उनका नाम छप- छपा गया. अब शरद पवार ने जिस तरह से मास्टर स्ट्रोक खेला है पत्र के जरिए, इसे किस तरह से राजनीति में देखते हैं?
मैं आदरणीय शरदचंद्र जी पवार साहब को साहब को सलाम करता हूं. मराठी में कहना है तो उनको मानाचा मुजरा करता हूं. पवार साहब ने गवर्नमेंट को ऐसा धोबी पछाड़ मारा कि उसका कोई जवाब नहीं है. पवार साहब की विद्या प्रतिष्ठान है और विद्या प्रतिष्ठान के प्रीमाइसेस में कार्यक्रम होने जा रहा है. वो कार्यक्रम गवर्नमेंट के तरफ से है और पवार जैसे सीनियर पवार साहब जैसे सीनियर नेता को और जो राज्यसभा सदस्य है उनका नाम जानबूझ के उनको अपमानित करके करने के लिए डाला नहीं गया. उनकी बेटी सुप्रिया ताई का नाम डाला गया, उनके दूसरे एमपी अमोल कोल्हे जी का नाम वो निमंत्रण पत्रिका पे, इनविटेशन कार्ड पे डाला गया, लेकिन पवार साहब का नहीं. लेकिन जिन्होंने ये पवार साहब का अपमान करना सोचा है, उनका पूरा नाक पवार साहब के एक लेटर ने कटवा दिया है, एक लेटर ने. और अगर तुम मेरा इनविटेशन कार्ड पे मेरा हक होते हुए मेरा नाम नहीं छपवाते, आ जाओ मेरे घर में चाय पानी के लिए आ जाओ. मैं खुद उसी ग्राउंड पे जो मेरी विद्या प्रतिष्ठान है, मेरी स्कूल है, मेरा प्रीमाइसेस है, वहां मैं आपका स्वागत करने के लिए तैयार हूं और स्वागत करने के लिए मैं खुश हूं, रेडी हूं, ये उत्सुक हूं. ये पवार साहब ने बता के अभी उनको पवार साहब का इन्विटेशन कार्ड पे नाम छपवाने के लिए राजी होना या तो मजबूर होना, ये पवार साहब के एक लेटर की जादू है. मैं पवार साहब को बार बार सलाम करता हूं और गवर्नमेंट की उन्होंने जो नाक कटवा दी, वो पवार साहब का मैं धन्यवाद करता हूं.
भास्कर जी, भास्कर जी, एक मिनट, एक मिनट. भास्कर जी, हम अ, ये जानने की कोशिश करेंगे कि अ, फिलहाल जो है वो shinde गुट और बीजेपी में सीटों को लेकर जो है वो कई अ, जगह पर दिक्कत अ, शुरू है. कोकण से लेकर ठाणे तक जो है वो विवाद दिखाई दे रहा है. क्या कहें?
मैं बीजेपी को, एकनाथ shinde को और अजीत दादा को धन्यवाद देता हूं. उनको उनके बारे में शुभकामना करता हूं वो कि वो आपस में ज्यादा से ज्यादा लड़े और दोनों तीनों अपनी अपनी ताकत से लड़े एक दूसरे के खिलाफ महायुति में युति में. ऐसी मैं उनके बारे में उनको शुभेच्छा देता हूं.
जाधव साहेब, आताच पत्र आलेलं आहे मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे.
हिंदी खत्म हो गया.
मुख्यमंत्र्यांचं पत्र आहे आणि त्या पत्रामध्ये त्यांनी स- शरद पवार यांची विनम्रपणे माफी मागत सांगितलेलं आहे की तुमचं निमंत्रण मला मिळालेलं आहे, परंतु माझ्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे मी येऊ शकणार नाही. पुढच्या वेळेला आलो की नक्की तुमच्याकडे जेवायला येईल.
त्यांनी काय पत्र दिलं याच्याशी मला, मुख्यमंत्र्यांनी काय पत्र दिलं याच्याशी मला काही देणं घेणं नाही. परंतु पवार साहेबांना मात्र मी पुन्हा पुन्हा मानाचा मुजरा करतो, त्यांना सलाम करतो. ज्या पवार साहेबांना अपमानित करण्याकरता म्हणून त्यांचं जाणीवपूर्वक त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव टाकलं गेलं नाही. विद्या प्रतिष्ठान हे पवार साहेबांचं प्रतिष्ठान आहे. त्या प्रिमायसेसमध्ये सरकारी कार्यक्रम होतोय. पवार साहेब सिनियर मोस्ट लीडर आहेत, त्याचबरोबर ते राज्यसभेचे सदस्य आहेत आणि तरी देखील त्यांचा त्या निमंत्रण पत्रिकेमध्ये नाव न टाकून त्याचा अपमान करणं, त्यांना थोडीशी मानहानी करणं असा विचार या लोकांच्या डोक्यात आला. पण पवार साहेबांनी एकच पत्र दिलं की तुम्ही जरी मला बोलवलं नाही तरी मी तुमचं स्वागत करायला उत्सुक आहे, माझ्या घरी चहापानाला जेवायला या. ह्या एका पत्रानं सरकारची पुरती बेअब्रू केलेली आहे, सरकारचं नाक कापलं गेलेलं आहे आणि नाक कापल्यामुळेच त्यांना परत पवार साहेबांचं निमंत्रण पत्रिकेवर नाव टाकावं लागलं.
शंभर टक्के. तूने सौ मारा लेकिन मैंने एक ही मारा, लेकिन सॉलिड मारा. पवार साहब ने एक ही मारा लेकिन सॉलिड मारा. धन्यवाद.